दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, याकडे लक्ष दे. पुढील काही मिनिटे तू या संदेशाकडे लक्ष पुरवशील. तू तुझ्या जीवनातील सर्वात मोठी मनोकामना पूर्ण होणारे आशीर्वाद प्राप्त करशील. श्रद्धा असणे आवश्यक आहे, म्हणजे मग तू माझ्या भक्तीत टिकून असशील. मला माहीत आहे, काही वेळा खूप काही अशा गोष्टी घडतात ज्यामुळे तुमचे मन नाराज होते. काही गोष्टी तुम्हाला मिळत नाही म्हणून तुमचा संताप देखील होतो, तेही मी जाणतो. पण आज मी तुम्हाला आशीर्वादासह काही चमत्कार देण्यासाठी आलो आहे. माझ्या प्रिय बाळा, माझ्यावर विश्वास असल्यास होय म्हण, आशीर्वाद स्वीकार कर आणि माझ्या शक्तीचा तू तो जय जयकार कर, कारण तू आता अनुभव घेणार आहेस. जेव्हा माझी शक्ती तुझ्यासाठी कार्य करते तेव्हा अद्भुत चमत्कार घडू लागतात. खूप काही परिस्थिती बदलण्याच्या तयारीत आहे. तुम्ही देखील ते स्वीकारण्यास तयार व्हा, कारण जे काही बदल परिवर्तन घडत आहे ते तुमच्या कल्याणासाठी घडत आहेत. देव म्हणतात, बाळा, तुमच्या तुमच्या संरक्षणासाठी, तुमच्या सर्व काही जबाबदारीला पार पाडून देण्यासाठी मी तुम्हाला आशीर्वादित करत आहे. माझ्यावर विश्वास ठेवा, कारण तुमचा देव कधीही तुम्हाला दगा देणार नाही. मी सतत तुमच्या पाठी उभा आहे. जेव्हा तुम्ही एकटे असता तेव्हाही मी तुमच्या सोबत आहे आणि जेव्हा तुम्ही कार्य करता तेव्हाही मी तुमच्या सोबत आहे. अपेक्षा माझ्याकडून ठेवा, इतर लोकांकडून नाही. इतर लोक तुम्हाला फसवू शकतात, तुमच्यावर खूप काही अशा गोष्टी करू शकतात ज्यामुळे तुम्ही त्यांचेच ऐकले पाहिजे, त्यांच्यासोबत ते कार्य केले पाहिजे. अशा कित्येक लोकांचे मनोबल तुम्ही जाणता. म्हणूनच आज हा संदेश तुमच्यापुढे आला आहे. कोणी तुमच्यावर जबरदस्ती करू नये. मला माहीत आहे की तुम्हाला तसे केलेले आवडत नाही. तुम्ही सरळ मार्गी आहात आणि तुम्ही सरळ काम करू इच्छिता. कुठल्याही विरुद्ध दिशेने तुम्ही कार्य करू इच्छित नाही, कारण तुम्ही देवाचे प्रिय बाळ आहात. देव म्हणतात, बाळा, हे सर्व जग माझी लीला पाहत जगत आहे आणि तुम्हीही तो आनंद घ्या. लीला पहा, कारण त्या तुमच्यासाठी घडत आहेत, घडविल्या जात आहेत. बाळांनो, मी तुमच्यासाठी आशीर्वाद प्रदान करतो. तुम्ही जर माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण होऊ इच्छिता तर तोच सरळ मार्ग तुमच्यासाठी आहे, तोच पवित्र मार्ग तुमच्यासाठी आहे आणि तुम्ही कधीही हार मानू नये अशी मी तुम्हाला आशीर्वाद प्रदान करतो. कारण देव जिथे येतात तिथे काहीही दुरीत उरत नाही, काहीही संघर्ष उरत नाही. तसेच काही तुझ्यासोबत देखील घडणार आहे. माझ्या प्रिय बाळा, कुठल्याही क्षणी चमत्कार घडू शकतो. तुम्ही जे इच्छित आहात ते तुमच्या मार्गात येत आहे. देव तुम्हाला म्हणत आहे, तुम्ही ज्या गोष्टीची वाट पाहत आहात ती मी तुम्हाला देणार आहे. तुम्ही हार मानू नका. हा संदेश शेवटपर्यंत ऐका. पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची असणार आहेत, कारण या संदेशामध्ये तुमच्यासाठी महत्त्वाचे आशीर्वाद आहे. विश्वास असणे आणि विश्वास करणे फार महत्त्वाचे आहे. देव म्हणतात, या संदेशाला ज्या क्षणाला तुम्ही ऐकायला घ्याल त्या क्षणापासून तुमच्यात ती शक्ती जागृत होऊ लागेल, कारण मी माझे आशीर्वाद तुमच्यापर्यंत देत आहे. या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्समध्ये स्वामी आई मी तुझं प्रिय बाळ लिहायला विसरू नका. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश ज्या क्षणाला तुमच्या पुढे येईल तेव्हा तुमच्यासाठी काही गोष्टी अशा घडू लागतील ज्याने तुम्ही आश्चर्यचकित व्हाल, कारण देव आश्चर्यचकित करणारे आशीर्वाद तुम्हाला देत आहेत. लवकरच तुम्ही तुमच्या स्वप्नांना प्राप्त करणार आहात. दैवी चमत्कार घडतील आणि तुमचे स्वप्न साकार होईल. मग कुणाचे ते घराचे स्वप्न असो, कुणाचे एखाद्या नोकरीसाठी स्वप्न असो किंवा एखादे एखाद्याच्या अत्यंत महत्त्वपूर्ण कार्याला सुरुवात होण्याचे स्वप्न असो, ते अगदी पूर्ण होणार आहे. त्याचे रूपांतर साक्षात होणार आहे. देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. देव म्हणतात, दुखी होऊ नका. मला माहीत आहे तुमची आर्थिक परिस्थिती, तुमचे नातेसंबंध यावर हल्ला होत आहे. हे फक्त एक लक्ष आहे की तुम्ही प्रगतीच्या मार्गावर आहात. लवकरच यश तुमच्याजवळ येत आहे. तुमचे शत्रू तुमच्यासोबत युद्ध करण्यासाठी तयारीत आहेत, पण तुम्ही घाबरून न जाता पुढे पाऊल टाका, कारण देव तुमच्या संरक्षणाचे कवच तुमच्याजवळ देत आहेत. कोणी कितीही तुमचा विरोध केला तरीही तुम्ही यशस्वी होणार आहात. एक सुंदर स्वप्न तुमचे लवकरच पूर्णत्वास येणार आहे.
देवावर विश्वास असल्यास होय देवा, मी आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. तुमचे शत्रू तुमचं काहीही बिघडवू शकणार नाही. तुमच्या जीवनात येणारे ते बदल कुणीही तुमच्यापासून हिरावून घेऊ शकत नाही, कारण जे काही तुम्ही पाहिलेले स्वप्न आहे त्यातील मिळणारा आशीर्वाद हे तुमच्या जीवनाला सुखी, आनंदी आणि सुंदर बनवणार आहे. तुम्ही ज्या क्षणाला स्वतःला त्या स्वप्नांच्या जवळ प्राप्त कराल तेव्हा तुम्ही समजून जाल की देवाचे आशीर्वाद आले आहेत. ते तुमच्यासाठीच आहे, कारण तुम्ही ते सर्व काही शुभ करावे आणि तुमच्यासोबत ते सर्व काही शुभ घडावे. तुमच्या कुटुंबावर आणि तुमच्या संपूर्ण परिवारावर देवाचे आशीर्वाद आहे याचा अनुभव तुम्ही घेणार आहात. तुमच्या जीवनावर शांतता, विजय आणि आशीर्वाद देव जाहीर करतात, कारण तुम्ही देवाचे प्रिय बाळ आहात. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, हार मानू नका. तुमच्यासाठी सुंदर आशीर्वाद येत आहे. एक द्वार तुमच्यासाठी उघडल्या जात आहे. तुम्ही त्यात प्रवेश करण्यासाठी तत्पर आहात? जर तत्पर असाल तर होय म्हणा. तुमचे शत्रू तुमच्यावर कितीही काहीही करण्याचा प्रयत्न जरी केला तरी ते हार मानतील. उदास होऊ नका. काही दिवस जातील, पण तुमचाच विजय निश्चित केला जाईल. तुम्ही जे काही पाहण्यासाठी आज इथे आला आहात ते सर्व काही तुम्हाला दिसेल. तुम्ही गमावलेले आशीर्वादही तुम्ही कमावाल. तुम्हाला असे वाटत आहे की तुम्ही काही काळापूर्वी खूप काही गमावले आहे, पण ते मौल्यवान तुम्हालाच मिळणार आहे, तुमच्या शत्रूंना नाही. तुमची चमक तुम्ही गमावली आहे असे वाटत असतानाही देव ती मौल्यवान चमक तुम्हाला पुन्हा मिळवून देणार आहेत. देवावर विश्वास असल्यास होय म्हणा. मनातील कमकुवतपणा घालवण्यासाठी देवाचे नित्य स्मरण, नामस्मरण करा, कारण त्यामुळे तुम्ही अधिक देवाचे प्रिय व्हाल. देव तुमची बाजू मजबूत करत आहे. तुमच्या दिशेने भरपूर आशीर्वाद, सुख, संपन्नता आणि वैभवाचा अलोट पूर येत आहे. ते स्वीकारण्यास तुम्ही तयार आहात? जर तयार असाल, सज्ज असाल तर होय म्हणा.
काही प्रसंगाने तुमच्याकडून काहीतरी काढून घेतले आहे. तुम्ही काही चमक गमावून आहे, काही मौल्यवान गमावले आहे. तुम्ही तुमची निरागसता गमावली आहे असे तुम्हाला वाटत असतानाही देव तुमच्यासाठी आनंद, चमत्कार आणि खूप काही आनंद पाठवत आहे. तुम्ही ते घेण्यासाठी तयार आहात? तुमच्या आवडीचे काहीतरी जुने दिवसातून येत आहे, ते स्वीकारण्यास तुम्ही तयार आहात? तुम्ही काय केले पाहिजे? तुमची रोज संदेश तुमच्यासाठी पाठवीन, ते न चुकता आहे, कारण मी रोज तुला मार्गदर्शन करेन, जेणेकरून तुला माझे आशीर्वाद प्राप्त होतील आणि तुझ्याकडून चुकीची गोष्ट घडणार नाही. तुझ्या शत्रूंच्या हल्ल्यापासून तुझे रक्षण केले जाईल. मी सदैव तुझ्या सोबत आहे. तुझ्या आत्म्यासाठी मध्यस्थी कशी करावी हे दाखवणारा आणि या सर्वांच्या शेवटी तुम्हाला तुमची खूप काही अशी जागा मी दाखवून देणार आहे, ज्यामुळे तुम्ही प्रसन्न व्हाल, आनंदी व्हाल, कारण मी तुम्हाला ती योग्य जागा देणार आहे. तुम्ही घाबरून जाऊ नका. कोणीही तुम्हाला हरवू शकत नाही, कारण तुमचा देव तुमच्या सोबत आहे. देव म्हणतो, मला तुम्हाला नकारात्मकतेपासून दूर ठेवायचे आहे. तुम्हाला आता कुठेतरी या सर्व त्रासातून थांबण्याची गरज आहे. गेल्या काही काळापासून तुम्ही स्वतःला खाली ठेवत आहात. तुम्ही जे नाही आहात ते तुम्ही स्वतःच्या मनात स्वतःला सांगत आहात. उगाच चिंता करत बसू नका आणि रडत तर मुळीच बसू नका, कारण तुझा देव तुझ्यापर्यंत जेव्हा जेव्हा संदेश देतो तेव्हा तेव्हा तुझ्या मनाला ती उभारी देण्यासाठी, ते आशीर्वाद देण्यासाठी येतो. तू हार मानू नकोस माझ्या प्रिय बाळा. सुंदर आशीर्वाद तुझ्या मार्गात मी देत आहे, ते स्वीकारण्यास तू तत्पर आहेस. कुठल्याही क्षणी माझा चमत्कार तुमच्यापर्यंत येत आहे. विश्वासाने पुढे जा आणि आपल्या मनाप्रमाणे ते सर्व काही मिळवा. देव म्हणतात, बाळा, मी तुमच्या जखमा दूर करणार आहे. तुमच्या यातना, दुःख आणि वेदना माझ्या चरणी सोपवा आणि मी तुम्हाला आनंद प्रदान करणार आहे. यावर विश्वास ठेवा. काहीही चूक झालेली नाही. तुम्ही क्षमा मागत आहात, मला माहीत आहे आणि मी क्षमादान केले आहे. यावर विश्वास ठेवा. आता इथून पुढे तुम्हाला हार मानण्याची आवश्यकता नाही. तुम्ही ज्या कार्याची सुरुवात केली आहे त्यात भरघोस यश तुम्हाला प्राप्त होणार आहे. तुमच्यासाठी नवीन संधींचे द्वार मी उघडत आहे. इथून पुढे तुम्ही आनंदित असाल. त्या प्रत्येक क्षणी देवाची आठवण करा, आठवण ठेवा, कारण देव तुम्हाला ती भरभराट, सुख आणि आनंदाचे क्षण देणार आहेत.
आणि तुम्ही ज्या गोष्टींचा पिच्छा करत आहात आता त्याची पिच्छा करण्याची आवश्यकता नाही, कारण आपोआप ते सर्व काही घडणार आहे, ते तुम्हाला प्राप्त होणार आहे. मी तुमच्यासाठी अशी योजना तयार करून ठेवली आहे की तुम्ही लवकरच जगाला तुमची कथा सांगणार आहात. चमत्काराने तुम्हाला कसे शोधून काढले आणि तुमचे जीवन कसे बदलले ही कथा लवकरच लोकप्रिय होईल आणि तुम्ही ते सर्व काही करू शकाल जी तुमची अंतर्मनाची इच्छा आहे. मला माहीत आहे की तुम्ही काही वेळा हार मानता, पण मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही हार मानू नका. जे काही सहज तुमच्या दिशेने येत आहे ते आनंदाने स्वीकार करा आणि माझा देव महान असे लिहायला विसरू नका. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जात आहे ती जागा पवित्र होईल. ऐकणारे मन हृदय पवित्र होईल. तुमच्यात सकारात्मक स्वामींची ऊर्जा प्रवेश करत आहे. अगदी या क्षणाला तुम्ही जी काही मनात इच्छा धरत असाल ती देखील लवकरच पूर्ण होणारे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या माझ्या अभय वचनावर विश्वास ठेव. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझ्या अभय वचनावर जो कोणी विश्वास ठेवतो त्याला कधीही अंधारातून जावे लागत नाही. त्याला कधी खूप काही मोठ्या संघर्षाचा सामना देखील करावा लागत नाही. तुझे देखील संघर्ष संपून तुला योग्य मार्ग प्राप्त होतील. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, नवीन संधी चालून तुमच्या दिशेने येत आहे. काय तुम्ही ते स्वीकारण्यास तत्पर आहात? जर तत्पर असाल, सज्ज असाल तर होय म्हणा, कारण देवाचे आशीर्वाद तिथेच प्राप्त होतात जे भक्त देवांवर अटूट श्रद्धा, विश्वास आणि आत्मविश्वासाने देवाचे नाम जप करतात. जर तुम्ही नाम जप करत असाल, श्री स्वामी समर्थ हा मंत्र वारंवार तुमच्या मनातून येत असेल, तुम्ही नेहमी नामस्मरण करत असाल तर देवाची कृपा तुमच्यावर आहे हे विसरून चालणार नाही. देव तुम्हाला प्रत्येक क्षणाला सहाय्य करत आहे. देवाची अफाट ऊर्जा सतत तुम्हाला सहाय्य करत आहे. तुमच्यासाठी ते द्वार उघडल्या जात आहे जे आजपर्यंत काही कारणांमुळे बंद होते. जर तुम्ही हे द्वार स्वतःसाठी उघडू इच्छित असाल तर आत्ताच देवाला सांगा, होय देवा, माझ्यासाठी ते द्वार उघडा, मी त्यात प्रवेश करू इच्छितो, तुमचे आशीर्वाद प्राप्त करू इच्छितो. तुमची इच्छा लवकरच पूर्ण केल्या जाईल. तुम्ही विश्वास ठेवा, कारण देव तुमची प्रार्थना ऐकतात. केलेली प्रार्थना स्वीकार केल्या जाते. म्हणून मनापासून खूप काही श्रद्धेने जो कोणी भगवंताची मनोभावे प्रार्थना करतो त्याच्या आयुष्यात ते चमत्कार घडू लागतात. तुमच्याही दिशेने ती विपुलता, सुख, समृद्धी प्रवेश करत आहे. त्यासाठी तुम्ही तयार आहात? त्याच द्वारातून तुमच्यासाठी येणारे आशीर्वाद ही तुमची विपुलता वाढवेल. तुमच्या सर्व काही संकटाचे निरसन केल्या जाईल. तुमची सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहेत. काही उणीवा होत्या त्यामुळे तुम्ही काही त्रास सहन केला आहे, पण आता ते सर्व काही देवाच्या आशीर्वादाने पूर्ण करण्यात आले आहे. आता चिंता नसावी, कारण देव आशीर्वादासह तुम्हाला ते सर्व काही देत आहेत ज्यासाठी तुम्ही देवाची प्रार्थना करत आहात. विश्वास असल्यास माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान असे टाईप करा. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू कोण आहेस, तू काय करत आहे, तुझ्या मनात या वेळेलाही काय विचार आहे, हे सर्व काही मी जाणतो आणि तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करण्यासाठी मी आज तुझ्यापर्यंत आलो आहे. तू इच्छा कर, इच्छा प्रगट होतील, कारण तू केलेली प्रार्थना मी स्वीकार करील. बाळा, तुझ्यासाठी जे काही द्वार उघडत आहे त्यातून येणारे आशीर्वाद हे तुमच्या कल्याणासाठी आहेत, तुमच्या भल्यासाठी आहेत. माझे मार्गदर्शन हे संदेश देखील तुमच्यासाठी आहेत. याचा स्वीकार करा, आनंदी राहा, कारण मी सतत तुमच्यासाठी ऊर्जावान आशीर्वाद देत आहे. तुम्ही ऊर्जावान असावे, तुमच्या प्रत्येक कार्यात तुम्ही मन रमवावे, ती प्रगती करावी, कारण ती प्रगती तुम्हाला हवी आहे. तो येणारा पैसा सत्याच्या मार्गाने यावा असे तुम्हाला वाटत आहे, हेही मी जाणतो. म्हणूनच तुमच्यासाठी ते सत्याच्या मार्गावरच तुम्ही पुढे चालत राहा, कारण तिथूनच तुम्हाला भरघोस यश प्राप्त होणार आहे. कोणी तुमचा कितीही विरोध केला तरीही ते विरोध करणारे हरतील, कारण विजय फक्त तुमचाच निश्चित आहे. देवावर विश्वास असल्यास देवा मला तो विजय हवा आहे असे टाईप करा आणि त्यासाठी प्रयत्न करायला चुकू नका. देव तुमच्या दिशेने एक संधी पाठवू इच्छितात. तुम्ही जर त्या संधीसाठी स्वतःला तयार केले असतील, काही परिवर्तन, बदल घडवून आणण्यासाठी तुम्ही जर इच्छुक असाल तर ते परिवर्तन घडेल. ती संधी तुम्हाला दिल्या जाईल आणि तुमची निवड केल्या जाईल. आताही या क्षणालाही स्वामी संदेश ऐकण्यासाठी प्रत्यक्ष स्वामींनी तुमची निवड केली आहे, म्हणूनच हा संदेश तुम्ही ऐकत आहात. तुम्हाला माहीत आहे की वाईट ऊर्जा कधीकधी तुम्हाला काही गोष्टी ऐकू देत नाहीत, जे तुमच्यासाठी भले आहे, चांगले आहे, ते घडू देत नाही. पण जेव्हा जेव्हा देवाचे आशीर्वाद येतात, स्वामींचे आशीर्वाद येतात, तेव्हा देवाचे बोल ऐकण्यापासून तुम्हाला कोणीही अडवू शकत नाही. येणारा काळ तुमची सुख, समृद्धी आणि आनंद वाढवणारा ठरणार आहे. तुम्ही जिथे अपेक्षारहित काही गोष्टी करत आहात ते देखील देव पाहत आहे. तुमच्या चांगल्या कर्मांना देव आशीर्वादित करत आहे. तुम्ही जेव्हा पुढे जाता आणि पुढील काही गोष्टी देवाला मागता, ती स्वप्न पूर्ण करण्यास तुम्ही देवाला प्रार्थना करता, तेव्हा तुमची स्वप्नेही पूर्ण केल्या जाणार आहेत. देव म्हणतात, हम गया नहीं, जिंदा है. या माझ्या अभयवचनावर विश्वास ठेव, कारण ते तुझ्यासाठीच आहे. माझ्या प्रिय बाळा, तुझ्यासाठी काही उघडल्या जात आहे. ते आता तुझ्यासाठी कधीही बंद होणार नाही. ते आहे एक स्वर्गाचे द्वार, जिथून तुमच्यासाठी आशीर्वाद, चमत्कार पाठवले जातात. ते निरंतर तुमच्यासाठी उघडे केल्या जात आहे. तुम्ही फक्त प्रार्थना करा, देवावर विश्वास ठेवा आणि नामस्मरण करत राहा. नामस्मरणाने ते द्वार निरंतर तुमच्यासाठी उघडे राहील. जो कोणी स्वामी भक्त श्री स्वामी समर्थ या मंत्राचे मंत्रजप करतो आणि तारक मंत्राचे तीर्थ बनवून विश्वासाने घेतो, त्याच्यासाठी ते द्वार सतत उघडे असेल, कारण ते स्वर्गातून थेट तुमच्यासाठी उघडल्या जात आहे. तुमच्यासाठीच तिथून आशीर्वाद येत आहेत. पदोन्नती, खूप काही प्रगती, विपुलता, भरभराट, आरोग्याचे आशीर्वाद सर्व काही देवाकडून येतात, यावर विश्वास ठेवा. तुमचाही विश्वास आहे की हे सर्व आशीर्वाद देवाकडून येतात, तर होय, माझा देव महान, माझे देवाचे कार्य महान असे टाईप करायला विसरू नका. देव तुम्हाला सुख, समृद्धी, आरोग्य, आनंद आणि विपुलतेने भरभराटाने आनंदी करोत आणि स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.